नमस्कार. परमपूज्य परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील असाच एक प्रसंग आता आपण पाहूया. हरिओम. पूर्वी घरातील व्यवस्था बुवा पाहत असतानाची गोष्ट. एका व्यापाऱ्याचे एक रुपया अकरा आणे बुवाने देणे होते. ते त्यावेळी विस्मृतीमुळे द्यायचे राहून गेलेले होते. पुढे त्या व्यापाऱ्याने आपले खातेवही पूर्ण करताना बुवांना सूट दिल्याचे दाखवले आणि खातेवहीतील हिशोब पूर्ण केला. काही दिवसांनी एकदा पहाटे बुवा ध्यानात बसले असताना त्या व्यापाऱ्याच्या खातेवहीत जमेच्या बाजूला बुवांना सूट म्हणून एक रुपया अकरा आणे असा आकडा बुवांच्या मनचक्षू पुढे एकाएकी आला. त्याबरोबर त्यांना सारं काही आठवलं व बुवाने त्या व्यापाऱ्यास जाऊन त्याबाबत विचारले. तेव्हा त्या व्यापाऱ्याने सांगितले, शास्त्री बुवा, राहू द्या की, तुम्हाला सूट दिली म्हणून समजा, इतकं काय आहे त्याच्यात. पण बुवाने आपणास ती सूट नको असे सांगून एका ठिकाणाहून मिळालेल्या भिक्षेतून त्यांनी ते देणे राहिलेले पैसे देऊन टाकले. पुढे काही दिवस गेले. आणखी असाच एक प्रसंग घडला. एक गोसावी बुवांकडे येऊन धाबडी द्या नाहीतर आठ आणे तरी द्या असा हा आग्रह करीत बसला. बुवाने आपल्याकडे ह्या दोन्ही गोष्टी नाहीत तर मी कुठून तुला देणार असेही सांगितले. तरी तो गोसावी काही त्यांची पिच्छा सोडेना. त्याचवेळी तेथे मंदिरात प्रदक्षिणा घालणाऱ्या एका बाईने ते पैसे दिले आणि बुवांना म्हणाल्या, शास्त्री बुवा, एवढा तो मागतो आहे तर असू द्या, मी देते. असे म्हणून त्या बाईंनी गोसाव्याला आठाणे दिले. पुढे काही दिवसांनी ध्यानास परत एकदा, आता हे आठ आणे कोणाच्या नावावे मांडावे बरे, असे देवांचे शब्द बुवांच्या कानावर पडले. त्याचवेळी शास्त्री बुवांना त्या प्रसंगाची आठवण झाली व मिळालेल्या भिक्षेतून त्यांनी ते पैसे त्या बाईंना परत केले. भगवंताला कोणाच्या ऋणात बुवांना न ठेवण्याची इच्छा होती हेच खरे. कारण काया वाचा मने ऋण असले की परतफेड ही आलीच, भोग हा आलाच आणि पुन्हा जन्मही आलाच.
आता याचा मतितार्थ आपण पाहूया. आपण जन्माला येत असताना ज्ञान आणि बुद्धी आपल्याला प्राप्त झालेल्या असतात. तसेच जन्म आणि मृत्यू या दोन अवस्थाही आपल्याला जाणीव करून देत असतात, आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. आपले प्रारब्ध म्हणजे भोग घेऊन आपण जन्माला येतो आणि मृत्यू पावतो. तेव्हा सुद्धा आयुष्यात केलेल्या पापपुण्याचा ठेवा म्हणजेच प्रारब्ध घेऊन आपण जात असतो आणि जन्माला येतो तेव्हा प्रारब्ध म्हणून पुन्हा तेच घेऊन येतो. हे प्रारब्ध म्हणजे फेडायचे राहिलेले ऋण. जन्माला आल्यावर हे ऋण फेडायचे सोडाच, पण ते फेडताना परत नवीन काही ऋण आपण तयार करत असतो. केवळ ते फेडण्यासाठीच पुन्हा जन्माला आपण परत परत येतो. ऋण म्हणजे आणखी दुसरे काय? पहा बरं, शक्ती आणि मस्ती या दोघांच्याही द्वैतामुळे विनाकारण या हिशोबाचा गोंधळ आपण उडवलेला असतो. म्हणून हा हिशोब सांभाळत असताना ऋणातून कसे मुक्त होता येईल याचा विचार करणं हे पाहिले पाहिजे. हे प्रथम लक्षात घेतले पाहिजे आणि हा विचार करणं हे प्राप्तही होतंय. याचा अन्वयार्थ आता लक्षात घेऊ. फार फायद्याची गोष्ट आहे. प्रारब्ध हे कोणालाही चुकलेलं नाही. आपण ईश्वरापाशी, सद्गुरूंपाशी शरण गेल्यावर असाध्य अशी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. त्यावेळी ती आपल्या जवळ सांभाळून ठेवणे हे फार आवश्यक आहे. साहजिकच हे करणं म्हणजे आपल्याकडील वाईट गोष्टी काढून बाजूला टाकणं हे खरं आहे. हे आपल्याला जमलं पाहिजे. अनंत विश्वातील शक्ती आपल्या देहात साठवणे हे अत्यंत महत्वाचे असते. परंतु आपल्या देहात ज्या काही आशा अपेक्षा मायेने व्यापलेल्या आहेत त्या सर्व आपले हे शरीर मिळालेल्या शक्तीला मायेच्या आवरणाने झाकून टाकते. त्यामुळे सद्गुरूंकडून मिळालेली शक्ती ठेवण्यासाठी एकच जागा आहे, ती म्हणजे मेरुदंडाच्या मुळापाशी असलेल्या मूलाधार ग्रंथीपाशी. त्या ठिकाणी सुप्तावस्थेत असलेली कुंडलिनी मोहमायेचा बंध तोडून टाकू शकते. आपल्या कर केलेल्या कर्माची बरे वाईट ही शक्तीही ती गिळून टाकते. पण हे सर्व करीत असताना आपला उडालेला गोंधळ असतो.
शक्ती जागृतीबद्दलचे नियम आपल्याला लादले गेलेले असतात, आपल्याला ते नको असतात. त्यामुळे शक्ती जागृत करावी का न करावी हा गोंधळही आपल्या मनात चालू झालेला असतो. हे सर्व टाळण्यासाठी पहिल्यापासूनच चैतन्य स्वरूप अशा सद्गुरूलाच जर आपल्या हृदयापाशी ठेवलं, तिथे जर त्याला स्थान दिलं तर त्या कुंडलिनीचा खेळही नको आणि हिशोबाचा मेळही नको, बरोबर ना? पण हे सर्व करायचे कसे? कृपा दृष्टीच सर्व काही ठीक करणारी असते, तो सर्व निभावून नेणारा असतो, पण समर्पण हवे ना. हृदयापाशी त्यांना स्थान देणं म्हणजे समर्पण भावना आली. आपल्याकडून जे होतंय, जे घडत आहे, हे केवळ आणि केवळ त्या सद्गुरूंच्या इच्छेने, त्या ईश्वरी शक्तीनेच होत आहे. ही भावना पूर्णपणे मनात बिंबली गेली पाहिजे. त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे. समर्पण, पूर्ण समर्पण भावनेने आपण जगलं पाहिजे, तरच आपण ही शक्ती ईश्वरी इच्छेने आपल्या हृदयापाशी सद्गुरूचा ठेवा म्हणून ठेवू शकतो. असो, पुन्हा भेटू. तोवर चिंतन करा, मनन करा, संवाद करा. Gurudev दत्त.